तेलीखुंट ते ग्राहक भंडार रस्ता खड्डेमय, नागरिक त्रस्त, 4 दिवसात तोडगा न निघाल्यास आंदोलनाचा इशारा. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 10 मधील तेलीखुंट ते ग्राहक भंडार हा मुख्य रस्ता पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून गेल्या 2 महिन्यांपासून नागरिकांना गंभीर त्रास सहन करावा लागत आहे. वारंवार तक्रार करूनही महानगरपालिका प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही, अशी नागरिकांची तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या रस्त्यालगत असलेल्या ड्रेनेजचे झाकण तुटून पडलेले असून पावसाळ्यात त्यात अनेक वाहने अडकली आहेत. परिसरात शाळा व रहिवासी वस्ती असल्याने विद्यार्थ्यांच्या व नागरिकांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच तुटलेल्या झाकणातून नाले पाणी रस्त्यावर मिसळून वाहत असल्याने परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे आणि आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांनी महानगरपालिका आयुक्त व स्थानिक नगरसेवकांना वारंवार लेखी व मौखिक तक्रार करूनही काहीही हालचाल झालेली नाही. नागरिकांच्या मते निवडून आलेले नगरसेवक मागील 5 वर्षापासून 4 हत्ती निवडून आले होते. त्यातील एक हत्ती वाघाच्या जाळ्यामध्ये अडकला तर 3 हत्ती जंगलामध्ये बेपत्ता आहे. त्या चारही नगरसेवक प्रभागात दिसलेच नाहीत. तक्रार केल्यावर आम्ही पैसे देऊन निवडून आलो आहोत असे उत्तर मिळते, अशी संतापजनक प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली आहे. नागरिकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की 4 दिवसाच्या आत रस्त्याची व ड्रेनेजची दुरुस्ती न झाल्यास ते महानगरपालिकेवर तीव्र आंदोलन छेडणार आहेत. प्रभाग क्रमांक 10 मधील या रस्त्याची दुरवस्था पाहता नगर प्रशासनाने तत्काळ लक्ष घालून आवश्यक कामे हाती घेण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.